मला रानातली काम सांगून काय नाही यार झोपला येऊ माणूस याला लाज नाही थोडी यांची झोप मोड केली ना के मी बी यांची बाईक काय झालं कुठं काय झालं छान दिसते मी काय झालं उठले का होते अ उठले का होते अ अरे तो पदे ना गे छान दिसते का मी लो तो भांडे मध्ये तोंड काय म्हणले झोपो काय सेकंदात लागत या माणसाला काय माणूस येऊ सोंडे तांदळात काय तू सोंड्याला हाड म्हणती का कुत्र्याला हाड म्हणती इथं कुत्रा बी नाही सोंडा बी नाही कुणाला ना साईड नाही म्हणलं तुमचे कान वाचतात का बघा बरं ती शेजारचा तात्या आहे ना त्याला असंच ऐकायला यायचं काना त्याच्या काहीच नाही राहिलं उद्योग झाला होता भलताच कान वाचतात का काय तुमचे तू काहीच नाही बोलली मी काहीच नाही बोललो मी काल काय बोलू एकटीच बरोबर का मी कुत्रा नव्हता आलं कुत्र काय लाईन ते काय दार लावलंय कुत्र कस येईन बघा बरं लक्ष ठेव बर का ते येते दरवेळी मी तडाव मुतून जाते लक्षच ठेवायला बसले मी बर मी काय म्हणते झोपताय काय ऑप्शन आहेत आपल्याकडं मला काम करू नाही लागले ना आता काय वाजलं काहीच नाही मला थोडासा ना ठसका लागला होता अर्थास का असं लागतो असं नाही वाजत ए असं काय वाजलंच ना तुमचे खरंच कान वाजत नाहीत ना कान बघा बर कानात एखादी वाजू का तुमच्या नाही नाही नक्की ना काय वाराडलं काय वाराडणारे रस्त्याला कुत्र सुद्धा नाही ना, कोण वाराडणारे ना याड लागलं का कोणाला वाराडायला बास व्हायला लाग लागलंय लिंबू बिंबू वाला काय ना मी लिंबू बिंबू वाराडलं नाही मला काम नाही करू लागलेलं हो माणूस हो चला किती एवढं भरणं करू लागा झोप कशी एखाद्याला एवढी प्यारी असू शकते काय ओरडले काय तरी ओरडलं आता कोण आहे रे तिकडा कोण आहे कोणच नाही प्या काय वाजलं मग काहीच नाही प्या तुम्ही घोरताय तुम्ही घोरलेला तुम्हाला आवाज येतो का काय आला असं मी बघावणी असं असं घोरत असताना ते ढोलच एवढा झालाय का ते असाच आवाज निघत मग अस ढोलवाणी आवाज येतो ना कुठून वाजायला लागले काय नाही वाजलं झोपा कान वाजत मी तर सांगते तुमचा काना माग एखादी वाजू मी एक निबार वाजवते म्हणजे मोकळ होईल तुमचं पाजलं बुजलो नाही ना मी असलो वांगाळवानी वाचा मला वाचत नाही लक्ष का मी काय म्हणते चला ना मला तेवढं बरं नको चला की काहीतरी ओरडलं काय वाजतंय रे सारखं काहीच नाही वाजलं पे वाजलं काहीतरी आता पाहू आलं गहू आला काय खायची छान पाऊ अरे काय पाव आलं ते का पाव काय काही थोडं पुरलं गापाचं इथं माणसं झोपा त्यात पेन पू काय वाजू तर रे काय पाव नाही का तुमच्या झोपामुळे झोपा ग चला काम करू लागा किती वार बरू करू दहा रुपयाचं पाव घे त्याला आणि कुत्र्याला खाऊ घाल पण परत प्यापूक करू नको मानव इथं माणसं झोपल्यात लागन प्यापूक मला कळण ना नेमकं कुठं वाजत आहे कुठ्याच नाही वाजत गाड्या झोप झोप नाही लागत तुम्हाला चला आपण बरं करू मला झोपू दे आता लक्ष ठेव पाव आल्याकडे त्याला आहे ना गोटा झाली एखादा मुंग्या भी झाले तांदळा ते काय मुंग्या भी झाले तो लाल झार मुंग्या आहेत हाड हाड कोण म्हणलं ती राणी होती वाटतं कुत्रं भुगत होतं तिचे शेजारचं राणी म्हणजे कुत्र्याचं नाव आहे का बाईच नाव आहे अहो ती राणी राणी आपची राणी ए अप्पा तू जा आयलो तेज हो भांडायले इन अप्पा अरे धापायलो तेलगत कसा खल्ली तो मी काय म्हणते नाही झोप लागत तर चला माणूस आहे का भूते आपल्या दार वाजत काय लड मडायला येत ती त्यांनी कुत्र्यांना सांगितलं ना याच्या दारात जाऊ नको लक्ष ठेवता कुत्र्यांवर आईच कुत्र जाऊ आता लोकाची लेकरं म्हणजे कुत्र जाताना बितान हळू ठास का झोपले काय पुढे गेले माझ्या तोंडात मी नाही टाकली ते मला बी असं वाटलं पडली कुठून तरी हा पडली नाही पडली तरी म्हणलं आईला मी झोपले नेमक कुत्री कशी यायला लागली पावाला कसा यायला लागला हे तू काई काई मी नाही काय केलं काय पुरावा मी हो केलं म्हणून मी तांदूळ निशिते बघा मुंग्या काढल्यात किती मुंग्या मिळाल्या त्याच्यात हात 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 बघितलं मी तुझा तुझा हात होता अहो मी दिवस रात्र तुमच्या बरोबर तुम्ही हात माझा नाही हात मग काय बघता बघतान का आईला तू ये ना खरंच झोपन कॅन्सल का मी लेवणार नारकात जाशील झोपणं कॅन्सल नाही रानात जाऊन झोपणार आहे आता मी आम्हाला आता रानात झोपायला चाललेच आहे ना मग ते उसाचं बारबी बदला आणि खालच्या उसाला बी पाणी लावा तुला एवढा हाड हाड करायचं जोड ना पिपाने करायचं जोर आहे ना तुझा आणि तुझ बार बदल चल तेवढ करा की आता खाली चालले तर अग हाड खाली कुत्र येईन परत खाली कुत्र येईन हाड यायला डोक्याला ताप नाही या माणसाचा